बोलो श्री गुरुदेव की, बोलो बोलो श्री गुरुदेव की, बोलो श्री गुरुदेव की. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, श्री गुरुदेव सेनेचा. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती. शेत साहित्यावरील जीएसटी हटलीच पाहिजे. शेत साहित्यावरील जीएसटी हटलीच पाहिजे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी आज शहीद दिन शहीद दिन आणि शेतकऱ्यांची पहिली आत्महत्या साहेबरावजी करपे आणि मालती करपे यांची शासन दरबारी ही शेतकऱ्यांची पहिली आत्महत्या आहे. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि शहीद दिनानिमित्त आज वणी विभागातील हजारो शेतकऱ्यांना घेऊन या ठिकाणी महाजेल भरो आंदोलन, सरकारच्या सरकारला होशमध्ये आणण्यासाठी हे महाजेल भरो आंदोलन आपण आज आयोजित केलं होतं. त्या आयोजनामध्ये हजारो शेतकरी खेड्यापाड्यातून इथे आले आणि आपली मागणी मागण्यासाठी या ठिकाणी जेल भरो आंदोलन करत आहे. महत्त्वाची मागणी म्हणजे जे गोरगरीब निराधार वर्ग आहे, जो दिव्यांग वर्ग आहे, त्यांना सरकारकडून केवळ पंधराशे रुपये भीक दिल्या जाते. मी ते वेतन म्हणत नाही, ते भीक म्हटलं जातं म्हणत आहे. कारण सरकार लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये करा म्हण देतो म्हणत आहे, पण निराधार लोकांना फक्त पंधराशे रुपयात त्यांचा समाधान मानावं लागते. जे गरीब आहे, गोरगरीब आहे, ज्यांना गरज आहे, ते खऱ्या अर्थाने निराधार वर्ग आहे आणि त्यांच्यावरच सरकार त्यांना सरकार पिळवणूक करत आहे. म्हणून त्या निराधारांची किमान पाच हजार रुपये मागणी, पाच हजार रुपये वेतन पर महिना सरकारने करावा. आणि निराधारांचं जे उत्पन्नाची अट आहे ती केवळ एकवीस हजार आहे, ती किमान एक लाखापर्यंत जावी. प्रत्येक दिव्यांगांना दोन लाखाचं विनामूल्य विना व्याजाचं कर्ज देण्यात यावं. संपूर्ण शेतकऱ्यांची शे कर्जमाफी करण्यात यावी. या सरकारने सरकारमध्ये यायच्या अगोदर घोषणा केली होती यांच्या जाहीरनाम्यामध्ये की आमचं सरकार जर आलं तर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ. मग हे सरकार बसलं, आज आज तीन महिने पूर्ण होत आहे, परंतु शेत सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल शेतकऱ्यांचा स सुद्धा म्हणायला हे सरकार तयार नाही. ह्या सरकारने आमच्या शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. म्हणून या सरकारला होशमध्ये आणण्यासाठी हे जेलभरो आंदोलन आहे.
देशामध्ये ज्या ई व्ही एमचा वापर केला जात आहे निवडणुकीमध्ये, निवडणुकीच्या प्रक्रिया ही देशाच्या भवितव्याची आहे, देशाच्या संपूर्ण प्रत्येक नागरिकांच्या जबाबदारीची आहे. सरकार हे जनतेच्या हिताचं असलं पाहिजे, यासाठी ही निवडणूक प्रक्रिया आहे. आणि या निवडणुकी प्रक्रियेमध्ये अमेरिकेने फेकलेल्या निवडणूक ई व्ही एम जर वापरत असेल आणि त्या ई व्ही एमच्या माध्यमातून जर हे सरकार सरकार निर्माण करत असेल तर हे लोकशाहीला घातक आहे. या विधानसभेमध्ये शहात्तर लाख मतांचा मतं जास्त भरली, ती जास्त मतं कुठून आली याचा देखील आकडा आणि याचा देखील माहिती या निवडणूक आयोगाला नाही. त्यामुळे ही जी ई व्ही एमची जी निवडणुकीत जे वापरल्या जात आहे ई व्ही एम, ही ई व्ही एम पूर्णतः बंद करून निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या. ज्या सरकार जी एस टी लादल्या जात आहे सरकारकडून, सरकारने संपूर्ण क्षेत्रात इंग्रजांनी देखील जी एस टी लादली नाही, कोणता कर खाण्यापिण्यावर लादला नाही, तेवढा कर हे आमचं सरकार आणि त्यातल्या त्यात हिंदूचं सरकार हिंदूंवर आकारत आहे. हे हिंदूंचं सरकार नाही असं माझं मत आहे की हे हिंदू नाही, हे उच्चवर्णीय कधी हिंदू झाले नाही आणि होणार नाही. हिंदू म्हणजे शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी वर्ग जो आहे हा हिंदू वर्ग आहे आणि जो क जो उच्चवर्णीय वर्ग आहे हा हिंदू नाही. त्याच्यामुळं हा उच्चवर्णीयांची आमच्या हिंदूंवर राज्य कर राज्य केला जात आहे ई व्ही एमच्या माध्यमातून आणि त्यांच्या माध्यमातून सरकार बसवून सरकारच्या माध्यमातून आमची जी एस टीच्या माध्यमातून लूट करीत आहे. एकीकडे पेरलं, वापलं आणि उत्पन्न झालं, त्या उत्पन्नातून उत्पन्नाला भाव मिळत नाही, उलट उत्पन्न कमी, उत्पन्न जरी झालं तरी त्याला भाव कमी पण लागत जास्त होत आहे. त्याच्यामुळे सरकार शेतकऱ्यांना एम एम एस पी प्रमाणे दर मिळत नाही, त्याच्यामुळे शेती करणं कठीण झालेलं आहे. भविष्यकाळामध्ये ही जर शेती अशीच राहिली तोट्यामध्ये तर या देशाच्या शेतींवर अदानी आणि अंबानीचा ताबा राहील आणि आमचा शेतकरी फक्त तिथे डोळ्यानं पाहण्यासाठी देखील शेतकरी म्हणून उभा राहणार नाही, कारण त्यावेळेस शेतकऱ्यांजवळ शेती उरणार नाही अशी अवस्था हे सरकार करत आहे. आणि शेती साहित्यावर जे जी एस टी आहे, जे शेतीच्या साहित्य जे आम्हाला लागतं, पेरणीसाठी बी बियाणं, खतं, औषधं लागतं, ट्रॅक्टर लागतं, साहित्य लागतं, जे काही साहित्य लागतं त्या साहित्यावर अठरा ते अठरा पर्सेंट ते अठ्ठावीस पर्सेंटपर्यंतची सरकारने जी एस टी लादलेली आहे. हिऱ्यावर मात्र तीन पर्सेंट जी एस टी आहे आणि ट्रॅक्टरवर मात्र अठ्ठावीस टक्के जी एस टी आहे. ही जी विसंगती आहे ही विसंगती कमी होऊन शेतासाठी लागणारे जे काही साहित्य आहे त्या साहित्यावर खरंच हे सरकार जर शेतकऱ्यांचं असेल, शेतकऱ्यांच्या हिताचं असेल, शेतकऱ्यांच्या हक्काच्या जर या गोष्टी करत असेल तर या सरकारनी सर शेतकऱ्यांच्या साय शेत साहित्यावरील जी एस टी कमी करून दाखवावी आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव द्यावा, तरच हे सरकार आम्ही मानू की हे सरकार शेतकऱ्यांचं आहे. नाहीतर हे सरकार केवळ आणि केवळ आम्हाला जातीयवादामध्ये, धर्मवादामध्ये अडकवून आमच्या दंगली घडवून आमच्या पोरांचे मुर्दे पाडत आहे. यामुळे या सरकारच्या विरोधात हा आवाज आहे, त्यासाठी हे इन्कलाब आहे. आज शहीद दिन आहे, ज्या देशासाठी शहीद भगतसिंग, राजगुरू यांनी आपलं बलिदान दिलं.
त्या बलिदान वाया जाऊ नये यासाठी ह्या शहीद दिनी आज वणी येथे आम्ही सर्वांनी, शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या राष्ट्रभक्त तुकडोजी महाराजांच्या सैनिकांनी एकत्रित येऊन या ठिकाणी महाजेल भरो आंदोलन संपन्न केलेलं आहे. हजारो लोक या हॉलमध्ये बसलेले आहेत, शेकडो लोक बाहेर आहेत आणि हे सगळे लोक सरकारच्या विरोधात रोष व्यक्त करत आहेत आणि रोष व्यक्त करून आमच्या मागण्या पूर्ण करण्याची आम्ही या सरकारला विनंती करीत आहे, निवेदनं देत आहे. याही पलीकडे जर सरकारने मागण्या पूर्ण केल्या नाही तर याही पलीकडे तीव्र शेतकऱ्यांचं तीव्र आंदोलन या भागात उभं केलं जाईल.
नमस्कार, मी सौ सुनीता जितेंद्र डाबरे ए टू झेड कोचिंग क्लासेसमध्ये आपले स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळी शिक्षण वर्गाला सुरुवात होत आहे. यावर्षी उन्हाळी शिक्षण वर्ग दहा एप्रिल ते वीस मे पर्यंत सकाळी साडेआठ ते साडेबारा पर्यंत सुरू करण्यात येत आहे. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये आमचे अनुभवी शिक्षक विविध विषयावर मार्गदर्शन करणार. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये विविध विषय ठेवण्यात आलेले आहे. Basics mathematics, basic science, spoken well English and grammar, handwriting improvement, reading and writing skill, yoga, exercise, pranayama, meditation, classical dance, Bharatanatyam, art and craft, health and diet improvement, drawing. तेव्हा लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा. व प्रथम येणाऱ्या पहिल्या पंधरा प्रवेशिकांना विशेष सूट देण्यात येणार. आमचा पत्ता सौ सुनीता जितेंद्र डाबरे, इंदिरा चौक, सिटी पॉईंट हॉटेलच्या बाजूला, वणी. Mobile number nine one four six eight five seven zero six seven. धन्यवाद.